मान्य श्री गौतम पाटील साहेब व मान्य श्री शिवाजी पाटील साहेब यांच्या निवासस्थानी सात दिवसाचे गणपतीचे आगमन झाले आहे. दरवर्षी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. रोज सकाळी व संध्याकाळी पूजा व आरती केली जाते व त्यानंतर महापूजेचा प्रसाद घेतला जातो. तसेच मान्यश्री गौतम पाटील साहेब व शिवाजी पाटील साहेब आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत असतात. तसेच त्यांचा छोटा परिवार मान्यश्री गौतम दुंदाराम पाटील साहेब, सौ सुगंधा गौतम पाटील मॅडम, मान्यश्री शिवाजी दुंदाराम पाटील साहेब, सौ शिल्पा शिवाजी पाटील मॅडम, श्री किरण मधुकर पाटील, सौ अरुणा किरण पाटील, श्री आशिष मधुकर पाटील, कुमार कुणाल गौतम पाटील, कुमारी रसिका गौतम पाटील, कुमारी नेहा गौतम पाटील, कुमार भाविक शिवाजी पाटील, कुमार युविक शिवाजी पाटील, कुमार क्रियांश किरण पाटील, कुमार तनुज किरण पाटील, श्री रमेश चंद्रकांत पाटील, सौ नैनाबाई रमेश भोईर, तसेच प्रमुख अतिथी बारकुबाई तरणे, कविता पाटील, समीर भांगरे, सौरव पाटील, सुनील भांगरे, सुशीला भांगरे, अनिल भांगरे, सारिका भांगरे, कृष्णा भांगरे, सरस्वती भांगरे, सतीश भांगडे, इंद्राबाई भांगरे, सुंदराबाई भांगरे, प्रणय भांगरे, निशांत भांगरे, पूर्वेश भांगरे, दुर्वेश भांगरे, जितेश भांगरे, दादू भांगरे, युवांश पाटील, अंकिता पाटील, नीलम पाटील, विजय पाटील व पाटील परिवार तसेच ग्रामस्थ मंडळ धामणगाव.
बहिणीला साडी चोली घेऊन तो आला तो बहिणीला साडी चोली घेऊन तो आला तो.
चालल्या डोंबिवली शहरा, मी चालल्या उत्तर गडाला. माझी घरा गौरले पाहुणी, माझे घरा गोरले पाहुणी. सात गली संदमचे कोलनी, सात गली मनपाड्याची मालिनी. सात गली कोकणची मालिनी, सात गली नांदिवलीची कोलनी. गये गोपाली मामा माझा गजपो माली, गये गोपाली मामा माझा गजपो माली. मामा माझा गजपो माली, गोरे रुमाली फुलावाली. मामा माझा गजपो माली, गोरे रुमाली फुलावाली. गोरे रुमाली फुलावाली, फुला तिला घेऊन जाई. गोरे रुमाली फुलावाली, फुला तिला घेऊन जाई.
एके फुलाचा झेला नाचू वाचू गेला कोणाशी काला, एके फुलाचा झेला नाचू वाचू गेला कोणाशी काला. गडे चलिया गोपाली मामा माझा गजा माली. हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची. हे वाट बाई वाट मोठे डोंगराची, डोंगराची ग डोंगराची. देव माझे मनाची, मनाची र मनाची. ठेव माझे मनाची, मनाची र मनाची. लाडू का पाहुणा गणपती आलाय ओढ मला माहेराची. लाडू का पाहुणा गणपती आलाय ओढ मला माहेराची. आली आठवण लहानपणाची, मनाची ग मनाची. आठवण लहानपणाची, मनाची ग मनाची.
थांबा थांब.
सण बरसाचा आला आला माझा गौरी गणपतीचा, माझा गौरी गणपतीचा.
उचलला नाही, उचलला नाही. ए ममते, तू त्या साईडला ना.
ए ना साईडला ना.
सगळी कशी काय सारखीच आहे काय माहित?
अरे हात चालवला होता ना काय? हा.
देव माझा नवसाचा गोगना होत चाला मनाचा, देव माझा नवसाचा गोगना होत चाला मनाचा.
वरसाने आलाय पाहुणा, देवाच्या देवा गजानना.
देवाच्या देवा गजानना, देवाच्या देवा गजानना. पहिला नमन नमो तुला, आनंद झालाय माझ्या मना, आनंद झालाय माझ्या मना, आनंद झालाय माझ्या मना.
मथुरन बसलाय विश्वाचा राजा,
शोभून दिसतय गणपती माझा.
करू नैवेद्य माझ्या देवाला,
करा नैवेद्य माझ्या देवाला.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
ए राहुल, माझ्या मोबाईल शूटिंग कर.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
हे नाचा, ए रसिका.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
गबाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा. गबाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा.
दाता बुद्धीचा देव गुणाचा, बाप्पा माझा यो लाडाचा. दाता बुद्धीचा देव गुणाचा, बाप्पा माझा यो लाडाचा.
ते आरती घे असं असं काल आरती घे ना पप्पा जवळ जा, पप्पाला सांग असा हात करून.
गणपती मानाचा. गबाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा.
युविक, युविक जा ना मागं, मधीच ना मधी तुळशीवर.
देवा तुला आवड कशाची, पाना फुल कापूर दुर्व्याची, पाना फुल कापूर दुर्व्याची, पाना फुल कापूर दुर्व्याची.
आवड एकवीस मोदकाची, जास्वंदीच्या फुलाची.
जास्वंदीच्या फुलांची, जास्वंदीच्या फुलांची. माली दादाने हार गुंफिला,
सुतार दादाने पाटू घडविला,
माझ्या लाराच्या गणरायाला,
माझ्या लाराच्या गणरायाला.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
आला हौशेचा सण वरसाचा, साऱ्यांच्या आवडीचा. आला हौशेचा सण वरसाचा, साऱ्यांच्या आवडीचा.
माझ्या देवाचा, माझ्या गणाचा, गौराई मातेचा. माझ्या देवाचा, माझ्या गणाचा, गौराई मातेचा.
दीड दिवसाची गौराली घरातील शृंगारी गो सजवा. पुरण पोळ्यांचा पंच पक्वानाचा तिला नैवेद्य गो दाखवा.
फेर धरीला धरीला खुशीन घर भरला, या बायांचा यो फेऱ्यांचा तालावलाच रंगला. झिम्मा फुगाडी फुगाडी खेळत बाई मी दारी, झिम्मा फुगाडी फुगाडी खेळत बाई मी दारी.
नेसली नऊवारी शोभून दिसतय भारी. ताई नेसली नऊवारी शोभून दिसतय भारी.
बनवायर माझे संगतीला, नाच माझे बाजूला. बनवायर माझे संगतीला, नाच माझे बाजूला.
ताई माझी नाचते गो लय भारी, गालान हसते भारी. ताई माझी नाचते गो लय भारी, गालान हसते भारी.
मागण मागता तुला रे देवा,
नजर लागो ना माझ्या घराला,
नजर लागो ना माझ्या घराला.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा.
फास्ट ना फास्ट.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा.